काय मंडळी, बरा मा? मी प्रीतिया, kokanchi mansa sadhi bholi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी तुम्हाला घेऊन आली आहे अमृतसर येथील जालियनवाला बाग. तर चला.
मंडळी, हीच ती बाग जिथे 13 एप्रिल इसवी सन 1919 या दिवशी इंग्रजांच्या भारतावरील राजवटीत ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड डायर याने अमृतसर येथील जालियनवाला बाग या ठिकाणी हे हत्याकांड घडवून आणले.
ह्याचा हात पकडा.
जनरल डायर याच्या हुकमावरून लष्कराने निशस्त्र लोकांच्या सभेवर रायफलींच्या 1600 फैरी झाडल्या. या सभेत स्त्रिया आणि पुरुषांसोबत लहान मुलांचा समावेश होता. अधिकृत सूत्रांच्या हवाल्यातून या हत्याकांडामध्ये 400 लोकांचा मृत्यू झाला. अनधिकृत सूत्रांनुसार मृतांचा आकडा 1000हून होता. मंडळी, मी माझ्या शाळेतल्या पुस्तकांमध्ये जालियनवाला बाग हत्याकांड हा धडा वाचला गेला, पण आज प्रत्यक्षात मी इथं आली आहे आणि अनुभवणार आहे इथला हा सफर. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा आणि तुम्ही गेला असाल तर तुमचा अनुभव देखील सांगा. तर चला, इथून या व्हिडिओची सफर सुरू झाली आहे.
आणि मंडळी, हीच ती विहीर जिथे हजारो माणसांनी इथं उड्या घातल्या, कारण इंग्रजांच्या हातातून मरण्यापेक्षा आपण स्वतःहून जीव दिलेला बरा म्हणून या विहिरीमध्ये हजारो लोकांचे रक्त सांडले गेले आहेत. याला मौत का कुवा म्हणायला पण हरकत नाही, कारण यामध्ये गरोदर स्त्रिया, लहान मुले, पुरुष यांचा सर्वांचा समावेश होता. आणि मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता या भिंती आहेत आणि या भिंतींवर गोळ्या झाडल्या गेलेल्या आहेत. त्याचे स्क्वेअरमध्ये चौकोनात त्याचे स्पॉट दिलेले आहेत, म्हणजे किती गोळीबार झालेला असेल बघा. प्रत्येक माणूस आपला जीव वाचवण्यासाठी तडफडत असेल.
Stone, paper, scissors.
भारतभर या हत्याकांडाच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. नोबेल पारितोषिक विजेते गुरू रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना इंग्रजांनी दिलेली सर ही पदवी परत केली. आणि या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी अनेक क्रांतिकारक जन्माला आले. शहीद उधम सिंग, जे स्वतः या हत्याकांडामध्ये जखमी झाले होते, यांनी 13 मार्च 1940 या दिवशी हत्याकांडाचे उत्तर म्हणून मिशाएल ओ डायर, जो या हत्याकांडाचा सूत्रधार होता, यावर बंदुकीतून गोळ्या झाडून त्याचा वध केला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.